नमस्कार मंडळी, नमस्कार. vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. महाराष्ट्राच्या राजकारणात एक विचित्र प्रकारचा क्रिकेटचा गेम चालला आहे. म्हणजे काय झालंय, एक माणूस बॅटिंग करतो आणि एका वेळी दहा जण बॉलिंग करतायत. मग कोणी गुगली टाकतं, कोणी लेग स्पिन टाकतं, कोणी यॉर्कर टाकतं, कोणी बाउन्सर टाकतं आणि तो जो बॅटिंग करणारा माणूस आहे तो या सगळ्यांना पुरून उरला आहे. ही झाली परिस्थिती. थोडक्यात काय, भारतीय जनता पार्टीचे नेते गृहमंत्री देवेंद्र फडणवीस एका बाजूला आणि विरोधामध्ये sharad pawar, सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील, नाना पटोले, विजय वडेट्टीवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे, sanjay raut आणि सुषमा अंधारे वगैरे वगैरे वगैरे. तर या सगळ्यांना देवेंद्र फडणवीस एवढा का लसतोय, का यांच्या डोळ्यावर त्याचं हे आलंय? पण म्हणतात ना की लोकं दगडं मारतात ती आंब्याच्या झाडाला, बाबळीच्या झाडाला कोणी दगडं मारत बसत नाही. आणि काय झालंय महाराष्ट्रामध्ये, काही हो, मग कोणावर अत्याचार होऊ दे, कुठे अपघात होऊ दे, कुठं आग लागू दे, एवढंच काय, एखादा माणूस गटारात पडून जखमी होऊ दे, देवेंद्रजी राजीनामा द्या, ही या सगळ्यांची पहिली मागणी आहे. असो, बघूया, राजकारण हे असंच चालणार, नॅरेटिव्ह असेच चालणार, त्यातून आता वाईटातून चांगलं काहीतरी व्हावं एवढीच आपली नेहमी अपेक्षा असते. ही झाली आजची पार्श्वभूमी. आणि आता एका माझी आजची vatratika. शीर्षक आहे देवेंद्रच्या बदनामीसाठी फौज, तीच खरी मौज. देवेंद्रच्या बदनामीसाठी फौज, तीच खरी मौज. ऐका, भरकटलेलं गलिच्छ राजकारण तोंडी गटारं वाहतात, देवेंद्रला कोंडीत पकडून गारुड्याचा खेळ पाहतात. सारी पाटावरल्या क्षुल्लक सोंगट्याही गेमा टाकतात. पुन्हा ऐका, सारी पाटावरल्या क्षुल्लक सोंगट्याही गेमा टाकतात, हात धुवून मागं धावतात, आंबट कडू फळं चाकतात. कोण कोण मंडळी बरं कोंडीत पकडायला धावणारी, कोण कोण मंडळी बरं कोंडीत पकडायला धावणारी, बारामतीच्या ताई जंतराव हाडहाड गँग चावणारी, मातोश्रीतनं उद्धट आदुबाळ अक्का अनरडत राऊत, नाना म्हणत पटवले विजय नागपुरी चिंततो मौत.
चक्रव्यूहातला अभिमन्यू कच्च्या गुरुचा चेला नाही बरं का. चक्रव्यूहातला अभिमन्यू कच्च्या गुरुचा चेला नाही, गैरमार्गानं बरबटलेल्या भ्रष्ट रसायनाचा पेला नाही. संघाच्या मुशीतला खमक्या म्हणून खरा रोष आहे. फडणवीसच का? संघाच्या मुशीतला खमक्या म्हणूनच खरा रोष आहे. ब्राह्मण शब्द चिकटलाय हा एकमेव दोष आहे. तर मंडळी, राज्यातलं हे जातीयवादी राजकारण, मग हा ब्राह्मण आहे, तो मराठा आहे, तो मुस्लिम आहे, तो धनगर आहे, तो माळी आहे, अतिशय वाईट वळणावर आलेलं आहे आणि त्यात टार्गेट होत आहेत ब्राह्मण, ही वस्तुस्थिती आहे. चला तर असाच एक छानसा विषय घेऊन उद्या आपल्या सेवेला येतो. तोपर्यंत यूट्यूब चॅनल लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.